नमस्कार मित्रांनो, mofat bhandi वाटप योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू सुद्धा झाली आहे. घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून अर्ज करता येतो. स्क्रीनवरती दिसत असलेले हे तीस भांडे मोफत तुम्हाला मिळणार आहेत. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याबद्दलची पूर्ण माहिती ए टू झेड आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज करायचे असेल तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणी करणं आवश्यक आहे. ही kit Maha B O C W in appointment या पेजवरती यायचं आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. व्यवस्थित माहिती सर्वप्रथम समजून घ्या. पूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सर्वप्रथम बी ओ सी कामगार नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर नोंदणी दिनांक तुम्हाला टाकायची आहे. कोणत्या दिवशी तुमची नोंदणी प्रक्रिया कंप्लीट झाली आहे त्याची दिनांक टाकायची आहे. नूतनीकरण दिनांक टाकायचा आहे. जेव्हा तुम्ही नोंदणी क्रमांक टाकसाल तेव्हा हे सर्व डिटेल्स ॲटोमॅटिक येईल. आता नोंदणी क्रमांक तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे व्यवस्थित देणार आहे. नोंदणी क्रमांक टाकल्याच्या नंतर यामध्ये जी माहिती तुमची आलेली आहे ती सर्व माहिती व्यवस्थित आहे का अचूकरित्या हे सर्व तुम्हाला पाहून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, हे सर्व माहिती ॲटोमॅटिक आल्यानंतर तुम्हाला शिबिर सिलेक्ट करून घ्यावे लागेल. म्हणजेच कॅम्प ज्या ठिकाणी सुरू आहेत ती यादी तुम्हाला या ठिकाणी दर्शवली जाईल. त्या यादीमधून तुमचं जवळचं जो ठिकाण आहे त्याला इथं सिलेक्ट करा. आता इथं डिक्लेरेशन फॉर्म म्हणजे स्वयं घोषणापत्रक फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. आता स्वयं घोषणापत्रक फॉर्म भरण्यासाठी डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट यावरती टच करायचं आहे. ही डेमो माहिती देत आहे तुम्हाला, पुढे मी सविस्तर माहिती भरलेली तुम्हाला पुढे मी माहिती देणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम ही सर्व माहिती समजून घ्या. डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट यावरती टच करायचं आहे. टच केल्याबरोबर आपल्या मोबाईलमध्ये स्वयं घोषणापत्रक डाउनलोड झालेला दिसेल. त्याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर त्यामध्ये काय माहिती भरायची आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. आता आपण डाउनलोड ओपन केलेला आहे. जी स्वयं घोषणापत्रक डाउनलोड झालेली आहे. सर्वप्रथम श्री श्रीमती जो लाभार्थी या किटसाठी अप्लाय करत आहे त्याचं नाव टाकायचं आहे, नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. हा नोंदणी क्रमांक तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर विवाहित असाल तर विवाहित करा, अविवाहित असेल तर अविवाहित करा. आणि या ठिकाणी जो विवाहित व्यक्ती आहे त्यांचं नाव सुद्धा नोंदणी म्हणून असेल तर त्याचं नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, नसेल तर इथं नाहीला टच करायचं आहे.
तुम्हाला काही इथं गरज नाही, स्वतःचं सुद्धा तुम्ही टाकू शकता. इथं पूर्ण नाव लाभार्थ्यांचं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सही करून घ्यायची आहे त्या लाभार्थ्यांची. हा डिक्लेरेशन फॉर्म भरून घेतल्यानंतर आपल्याला फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढायचा आहे आणि इथं चूज फाईल या टॅबवरती क्लिक करून इथून आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला प्रिंट अपॉइंटमेंट म्हणून जी असेल त्याला इथं प्रिंट अपॉइंटमेंटची पावती आपल्याला घ्यायची आहे. आता बघा, भरपूर अशी लाभार्थी इथं फोटो गॅलरी किंवा डायरेक्ट फोटो सुद्धा तुम्ही काढू शकता. आणि सर्वात शेवटीचा जो ऑप्शन आहे प्रिंट अपॉइंटमेंट, त्याला इथं टच करून आपल्या मोबाईलमध्ये इथं पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची प्रिंट घ्यायची आहे आणि अपॉइंटमेंटची डेट सुद्धा इथं सिलेक्ट करायचं आहे. आता इथं समजून घ्या, जो नोंदणी क्रमांक आहे, जी नोंदणी दिनांक आहे, रिन्युअल डेट आहे ती कोणत्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. Construction worker profile log in या टॅबवरती इथं क्लिक करायचं आहे. याची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सर्वप्रथम तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो पूर्वी तुम्ही नोंदणी करत असताना मोबाईल नंबर दिलेला होता तोच नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या टॅबवरती क्लिक करायचं आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहात त्यावरती एक ओ टी पी येईल. तो आलेला ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल ओपन झालेली दिसेल. आता यामध्ये सर्वप्रथम जो रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच पासून सुरू होणारा तो नंबर तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून घ्यायचा आहे. इथं समजून घ्या, तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तुमचं रिन्युअल सध्या असणं आवश्यक आहे. आता बघा, इथं जी नोंदणी दिनांक आहे, रजिस्ट्रेशन दिनांक, ती इथं लिहून घ्यायची आहे. नोंदणी दिनांक लिहून घेतल्याच्या नंतर तुम्हाला रिन्युअल दिनांक लिहायचे आहे. रिन्युअल दिनांक लिहिण्यासाठी सर्वात शेवटी प्रिंट रिन्युअल रिसिप्ट पेमेंट डिटेल्सला क्लिक केल्याच्या नंतर येईल, त्यावरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुमची नोंदणी जी झालेली आहे जी रिन्युअलसाठी ती पावती ओपन झालेली दिसेल. या पावतीवरती सर्वात शेवटी या ठिकाणी एक दिनांक आहे, ती दिनांक तुम्हाला इथं भरून घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी अकरा दहा दोन हजार चोवीस जी पहिली दिनांक आहे ती पहिली दिनांक तुम्हाला इथं टाकायची आहे, शेवटची दिनांक टाकायची नाही. आता ती तुम्हाला कोणत्या ठिकाणी टाकायची आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. आता ऑटोमॅटिक जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही टाकसाल, टाकल्याबरोबर सर्व ऑटोमॅटिक येईल. आता तुम्हाला इथं टाकण्याची गरज सुद्धा नाही. आता बघा, आपण या ठिकाणी नोंदणी क्रमांक टाकणार आहोत. जो कॉपी केलेला नोंदणी क्रमांक आहे एम एच पासून सुरू होणारा, तो टाकल्याबरोबर सर्व माहिती या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. तुम्हाला इथं काही चेंजेस करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी जो कॅम्प आहे, शिबिर जे असेल ते शिबिर सिलेक्ट करायचं आहे. इथं अपॉइंटमेंट डेट ओपन झालेली आहे, अपॉइंटमेंट डेट टच करा आणि त्यानंतर सर्वात शेवटी अपॉइंटमेंट प्रिंट काढून घ्या. अपॉइंटमेंट प्रिंट बघा या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. या पावतीमध्ये लाभार्थ्यांची पूर्ण डिटेल्स दाखवली जाईल. त्यानंतर तुम्हाला कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी मिळणार आहेत, कोणत्या ठिकाणी हे शिबिर सध्या चालू आहे त्या ठिकाणचा ॲड्रेस सुद्धा या ठिकाणी दिलेला असेल, शिबिराचा पत्ता. जर तुम्हाला काही अडचण येत असतील तर कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा यामध्ये दिलेले आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही व्यवस्थित माहिती विचारू शकता.
मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त बांधकाम कामगारापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण प्रत्येक गरजूवंत लाभार्थ्यांना या तीस वस्तूचा नक्की मोफत लाभ मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दल अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.